महानिर्मिती, महावितरण आणि महापारेषण या तिन्ही वीज कंपन्यातील कंत्राटी कामगारांच्या वेतनात वाढ, रोजंदारी कामगार पद्धतीद्वारे शाश्वत रोजगार व इतर सतरा मागण्यांची पूर्तता करण्याबाबत शहरातील साक्री रोडवरील वीज वितरण कंपनी कार्यालयाच्या बाहेर महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं आहे. महानिर्मिती, महावितरण आणि महापारेषण या तिन्ही वीज कंपन्यातील सर्व कंत्राटी कामगार हे अनुभवी व कुशल असून ते मागील पंधरा ते वीस वर्षापासून काम करीत आहेत. अशा सर्व वीज कंत्राटी कामगारांच्या विविध मागण्या आजपर्यंत अनेक संघटनांनी शासन व प्रशासनादरबारी मांडल्या आहेत. मात्र या कामगारांना अद्याप रास्त न्याय मिळाला नाही. यात तिन्ही कंपनीतील सर्व वीज कंत्राटी कामगारांना आज रोजी मिळत असलेल्या एकूण पगारात बेसिक पूरक भत्ता दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून मागील सर्व फरकासह तीस टक्के वेतनात वाढ करून देण्यात यावी. मनोज रानडे समितीच्या अहवालातील शिफारसींची तातडीने अंमलबजावणी करून सर्व कामगारांना वयाच्या साठ वर्षापर्यंत कंत्राटदार विरहित शाश्वत रोजगार एन एम आरच्या माध्यमातून देऊन त्यांना रोजगारात सुरक्षा द्यावी. तसेच याबाबत ऊर्जामंत्री व प्रशासनानं तातडीने निर्णय घेऊन या प्रलंबित प्रश्नावर सकारात्मक निर्णय घेऊन तसे परिपत्र महाराष्ट्र राज्य वीज वितरण मंडळ सूत्रधारी कंपनीला त्वरित निर्गमित करावे व वीज कंपनीतील मंजूर नियमित रिक्त पदावर व गरजेनुसार काम करत असलेल्या सर्व कंत्राटी कामगारांना नियमित सेवेत सामावून घ्यावे, अशा विविध मागण्या या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या वतीनं करण्यात आल्या आहेत.
बी एन पाटील महाराष्ट्र वीज कामगार महासंघाचा पदाधिकारी आहे आणि महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार महासंघाचे भारतीय मजदूर संघाचे संलग्न आहे. या आंदोलनामध्ये त्यांचा एक भाग आम्ही पण आहोत. अनेक दिवसापासून कंत्राटी कामगारांना कायम कामगारांप्रमाणे कायम कामगार घेत नसेल तर कमीत कमी रोजंदार कामगाराची पद्धत पूर्वीची होती ती पुन्हा सुरू करावी. कामगारांचा मृत्यू झाल्यास त्या ठिकाणी त्याच्या वारसांना आर्थिक मदत मिळावी आणि वारस जो आहे तो त्याला नोकरीवर त्या ठिकाणी घेण्यात यावं. जसं कामगार कायम कामगारांना सवलती मिळतात त्याप्रमाणे त्यांना पण घेण्यात यावं. या ठिकाणी कंत्राटदाराकडून अनेक प्रकारचे अन्याय त्या ठिकाणी होत असतात, अनेक प्रकारच्या सवलती ह्या दिल्या जात नाही. वास्तविक शासनाचा नियम आहे, सर्व काय आहे, पण ते नियम तिथं पाळलं जात नाही आणि कंत्राटी कामगारांना इथं वेठबिगारी म्हणूनच त्या ठिकाणी वागवलं जातं. दरवर्षी कॉन्ट्रॅक्ट जेव्हा कॉन्ट्रॅक्टर बदलतो, कॉन्ट्रॅक्टचा जो काम करणारा माणूस आहे कॉन्ट्रॅक्टरमध्ये तो बदलायला नको पाहिजे. पण या ठिकाणी मात्र नवीन का देत असताना या ठिकाणी त्याला त्या कॉन्ट्रॅक्टरला वाटेल तो माणूस घेऊन घेतो आणि जे जुने जे अनेक वर्षापासून कामाला आहेत त्यांना मात्र त्या ठिकाणी वंचित ठेवलं जातं, किंबहुना त्यांना घरीसुद्धा पाठवलं जातं. कोणी या या बाबतीत मागणी मागितली तर त्याला त्या ठिकाणी त्रासही दिला जातो, प्रसंगी त्याला नोकरीतून कमी केलं जातं. हे जे अन्याय चालू आहे आणि ज्या जोपर्यंत जॉब सिक्युरिटी नाही, त्या ठिकाणी का मिळणारं वेतन जे आहे ते एन एम आरच्या पद्धतीने मिळत नाही आणि एन एम आरच्या पद्धतीने घेत नाही. आणि आता जे रिक्रुटमेंट होत आहे त्या रिक्रुटमेंटमध्ये सुद्धा ह्या वीज वितरण, पारेषण आणि निर्मिती या तिघं कंपन्यांमध्ये रिक्रुटमेंट होत असताना पहिला प्रेफरन्स ज्यांनी पंधरा पंधरा वीस वीस वर्ष हे काम केलेलं आहे, लाईनीचं काम केलं आहे, सबस्टेशनमध्ये काम केलेलं आहे, निर्मितीमध्ये काम केलेलं आहे, हे यांना कायमस्वरूपी कामगारांप्रमाणे त्या ठिकाणी पहिले प्रेफरन्स भरती करताना त्यांना प्रेफरन्स देण्यात यावं, त्यांनाच घेण्यात यावं. आणि अकुशल कामगार जे ज्याला आता नवीन तुम्ही घेतायत त्यांच्याऐवजी यांना घ्यावं अशी एक मागणी आहे. जोपर्यंत माग सहा सात टप्प्यावर हे आंदोलन आहे. पहिले गेट मिटिंग आहे, नंतर एक दिवसाचं धरणं आंदोलन आहे, दोन दिवसाचं धरणं आंदोलन आणि मग नंतर पुढे याच्यावर काय झालं तर बेमुदत उपोषण या ठिकाणी सर्व संघटना करणार आहेत. या ठिकाणी आपलं आणि महाराष्ट्र शासनाचं या ठिकाणी जे काही वेळ काढूपणा धोरण चालू आहे वीज मंडळाचं आणि त्यांचं, तर तो दूर व्हावा आणि काम कंत्राटी कामगारांना न्याय मिळावा यासाठी सर्व कृती समितीचं एकूण तेहतीस संघटना इथं एकत्र झाले.
नमस्कार, मी दीपक ओतारी, महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समिती सदस्य. आम्ही गेल्या खूप वर्ष अनेक वर्षापासून कंत्राटी कामगारांना कंत्राटी कामगार काम कामगार म्हणून महावितरण, महापारेषण आणि महानिर्मितीमध्ये भरती केलं जात आहे. परंतु एवढ्या एवढ्या वर्षापासून आमचे कामगार काम करीत असताना आजपर्यंत आम्हाला शाश्वत रोजगाराची हमी नाही. त्याकरिता आज महाराष्ट्रातील सर्व कंत्राटी कामगार एकत्र झालेत. त्याच्यामध्ये सर्व युनियन्स, आमच्या जे काही कंत्राटी कामगारांच्या युनियन आहेत आणि त्याच्यात काही कायम कर्मचारीच्या संघटना पण आम्हाला आमच्या पाठीशी आहेत. म्हणून आम्ही आज ठरवलं आहे की येत्या आज नऊ तारखेला द्वारसभा पहिला टप्पा म्हणून, त्यानंतर दुसरं दुसरा टप्पा आमचा येत्या एकवीस फे फेब्रुवारीला आपला बेमुदत आपला धरणे आंदोलन, अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला बेमुदत दोन दिवस संप आणि पाच तारखेपासून बेमुदत काम बंद करणार आहोत. महाराष्ट्रातील सर्व कामगार आता पेटून उठलेला आहे. मग आता जोपर्यंत आम्हाला साठ वर्ष जॉब सिक्युरिटी मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन माघारी घेतलं जाणार नाही. आणि प्रशासनाला यावेळेस भाग देण्यास आम्ही सर्व कामगार भाग पाडू, अन्यथा वीज निर्मिती केंद्रातील पॉवरच्या स्टेशन ते बंदच्या संच बंदच्या बंद पडतील. आज कामगार पेटून उठला आहे. कामगार पूर्ण आम्हाला सा जॉब सिक्युरिटी मिळाल्याशिवाय शांत बसणार नाही.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.